अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 25 ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, अरे आम्ही लंगडी माणसे, तुझी गाडी ढकलायला आम्ही सांगलीला कशाला येतोय, आणि तेही रात्री. परमपूज्य सद्गुरू यशवंत बाबा महाराज. जो देखितो जग उभा राहुनिया, न लागे तया सोडावया ठाया, कृती तू न ज्यांच्या सदा जीव भक्ती, नमस्कार सद्गुरु श्री यशवंत मूर्ती. श्री महाराजांच्या अनेक गुणापैकी एक वर्णन करणारा प्रस्तुतचा श्लोक आहे. अशा साधू पुरुषांना त्यांचे कार्य करण्यासाठी ठिकाण सोडावे लागत नाही. कुरोली येथील कुंभारकी क्षेत्रात उभे राहून तो सर्व जग पाहत आहे. त्यांना ठिकाण सोडून जाण्याची गरजच नाही. जीव भक्तीसाठी हे काय कृती करतील याचाही नियम नाही. अशा श्री गुरु यशवंत बाबांना माझा नमस्कार असो. हा सरळ सरळ भावार्थ झाला. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज स्वतः सिद्ध होते. मात्र ही सिद्धावस्था त्यांनी परमहंसा पदापर्यंत पोहोचवली. परिणामतः देवता त्यांच्या चरणापाशी लोळण घेऊ लागल्या. तुम्ही कुठेही असा, श्री गुरु तुमच्या बरोबरच आहेत. मात्र कधी तुम्ही त्यांची भक्ती त्यांनी सांगितल्याप्रमाणे करणार असाल तर, तुमचे आचरण त्यांच्या शिकवणीप्रमाणे असेल तर. असो. एक गृहस्थ म्हणाला, महाराज तुम्ही रात्री माझ्या स्वप्नात आला होता. असे म्हटल्याबरोबर श्री महाराज त्याच्यावरती एवढे रागावले, एवढ्या शिव्या घातल्या, म्हणाले, मी काय सिनेमातला महाराज आहे होय रे तुझ्या स्वप्नात यायला? काल रात्री सपान पडलं, स्वप्नात आला तुम्ही.
असे आम्ही कोणाच्याही स्वप्नात जात नाही. आमची इच्छा असेल तर आम्ही स्वप्नात जातो. अर्थात तो माणूस खोटे बोलत होता हे त्याने नंतर आम्हाला सांगितले. मात्र दुसरा एक भक्त महाराजांना म्हणाला, महाराज तुम्ही रात्री मला खूप मदत केली. रात्री सांगलीकडे तुम्ही स्वतः माझी गाडी ढकलली, स्वतः सुरू करून दिली. यावर मात्र महाराज रागवले नाहीत. उलट म्हणाले, अरे बाबा आम्ही कशाला येतोय, आम्ही लंगडी माणसं, आणि कशाला एवढ्या रात्री सांगलीला येतोय, वाहन आहे की काय आहे, आम्ही येणार कसे आहोत रात्री, आणि तुझी गाडी ढकलणार कशी? हा दोन भक्तामधील फरक आहे. असो, असत्याचा लवलेशी नसणारे हे दोन प्रसंग. ज्याचा त्याला श्री महाराजांनी न्याय दिलेला होता त्यातून एक सिद्ध होते, श्री महाराज पाहिजे तेव्हा पाहिजे तिथे हजर होत होते. हे सारे जमते कसे? ते दृश्य अदृश्य रूपात भक्तांना सहाय्य करीत असतात, हे कसे होते? तर याला कारण त्यांच्या ठाई असणाऱ्या सिद्धी होय. अष्टसिद्धीची माहिती घेणे गरजेचे आहे. त्यातील पहिली सिद्धी म्हणजे अणिमा, जिच्यामुळे स्थूल असेल तो सूक्ष्म होतो. महिमा, सूक्ष्म असेल तो प्रचंड होऊ शकतो. लघिमा सिद्धीमुळे तो कापसासारखा हलका होतो. प्राप्ती सिद्धीमुळे प्राण्यांच्या इंद्रिय व क्रियाशक्तीशी संबंध जोडला जातो. तर प्राकाम्य सिद्धीमुळे कुठल्याही वस्तू पाहू शकतो. तर ईशता सिद्धीमुळे परगुण परशक्तीची प्रेरणा धारण करता येते. वशीकरणमुळे वशीमुळे वशीकरण होते. भोग प्राप्तीनंतर सुद्धा असंग राहता येते. यत्काम सिद्धीमुळे कामसुखाची प्राप्ती होते. या प्रधान सिद्धी आहेत. आता गौण सिद्धीबद्दल माहिती पाहू. अनुर्मिकत्व, तहान, भूक, इच्छा यावर विजय मिळवता येतो. दूरश्रवणामुळे कुठलेही ऐकू येते, दूरदर्शनमुळे कुठलेही पाहता येते. मनोजवमुळे मनाच्या वेगाने धावता येते. कामरूप सिद्धीमुळे कोणतेही रूप धारण करता येते. त्याचबरोबर परकाया प्रवेश, इच्छा मरण, सूर क्रीडा म्हणजे देवाबरोबर खेळणे, संकल्प सिद्धीमुळे मनाच्या संकल्पानुसार घडत जाते. अप्रतिहत आज्ञा यामुळे आज्ञागमन होते व आज्ञा आगमन होते. यश कीर्ती समाजात मान मिळतो, लोक सेवा करतात. मात्र श्री महाराज या सिद्धीमध्ये कधीही गुंतले नाहीत. त्यामुळे देवता जशा त्यांच्या पायाशी लोळण घेत होत्या तशा अष्टसिद्धी सुद्धा दासी झाल्या होत्या. स्वहितासाठी त्यांनी कधी आपल्या सिद्धीचा उपयोग केला नाही. मात्र गरज भासेल तिथे भक्तांसाठी सदळ हस्ते सिद्धीचा उपयोग केला. पण तो केव्हा, ते ज्यावेळेला नियमनात आले तेव्हा.
जे महाराजांनी केले ते साधक भक्तांनी अवश्य करावे. जरी त्याला सिद्धी प्राप्त झाल्या तरी त्याने मला मोठा म्हणावा, मला मान मिळावा, मला पैसा मिळावा या मध्ये गुंतू नये. तरच आपल्याला श्री महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जाता येईल. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.